तू काही म्हण बर का लग्न आज लय भारी झालं बरं काही म्हण विषय देऊ अरे खाली मला देऊरायचं तुम्हाला खरं तुमची नजर कुठं होती नजर कुठं असत एवढ्या एक मिनिट लग्नामध्ये मी ना पाहिलं तुम्ही माझ्याकडे बघायचं सोडून सगळे काय बघत होता तुला एक माहिती का गाडी एकदा जुनी झाली ना, ना नवीन गाडी बघावं लागते कधी बी आता गाडी झाली तू म्हणत नाही का माझा माझ्या मनात विचार येत नसेल काय एखादी बघावा अच्छा तुम्हाला म्हणायचं काय तू दोन दोन मिनिट ऐकायला तयार नाही का ऐका ना तुम्हाला असं म्हणायचं का मी जुनी झाली माझ्या जागेवर नवीन आणायची कोणीतरी अरे नाही ला तो मला सांग मी उनिकडे बघायला काय पाप जाणार का कापा फो लागणार आहे मला त्याचं काय दवा अहो पण तिचं लग्न झालंय ना मग तुम्ही कशाला तिच्याकडे बघता आता एखादी गोष्ट जर चांगली दिसली तर बघणं गरजेचं आहे ना हा वा खरच असा नवरा ना, ना मला खरच नको होता पण भेटला आता पदरात अग तुला नाही सोडून ना जाणार बाई मी नको टेन्शन घेऊ तो विषय नाहीच पहिली गोष्ट म्हणजे मला हे म्हणायचं मी असं दुसरा कोणत्या पुरीकडे बघितला तुम्हाला चालणार आहे का पुरीकडे बघा बिंदाच बघा पुरीकडे पोरांकडे नाही बघायचं म्हणजे मी पोरांकडे बघितलं तुम्हाला चालणार

पोग्रस्त तसंच काना खाना का मागे तसंच निघायचं डायरेक्ट बापाच्या घरी इथं माय बरी यायचं नाही जसं जग मारा तशी मारायची ऐका नाही एवढं जंगल ना? कुठं मला सोडून जात मी माझ्या अकल काढते अजिबात माय मागे काय नाही जग मारा तशी जाता काय बाई विंडो कुठला नवरा माझ्या पदरात पडायचा होता हा काय करू आता मी वेणी माझं जाऊगा गाडी लगेच झाला अहो एवढा आवाज का करते अहो त्याचा हरणा नवीन टाकलाय हा का तुम्ही कराडता काय झालं अहो तुमचं मित्र पळायला सोडून तो सोमा अ अहो काय सांगू तुम्हाला वेणी तुमचा नवरा तो सोमा इतका दलिंद रे मला वाटलंच होत असं काहीतरी होईल काय झालं अहो थोडं का वेणी मी लग्नामध्ये माझ्याकडे लक्ष द्यायचे नाही बाई की साइडला जरा जरा सांगतो तुम्हाला मी समजून उनात नको काय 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 झालं झालं नका तुम्ही सांगा ना मला सांगू तुम्हाला आम्ही लग्नात गेलो बरं का आणि तिथे माझ्याकडे बघायचं सोडून दुसऱ्या पोळ्यांकड बघत बसल्या मग मला त्रास नाही होणार का अहो काय सांगू तुम्हाला वहिनी लग्नाच्या आधी दोन लग्न झालेले दोन लेकडांच्या आयांवरती जी लपडी होती आता बघ ती मी मॅटर मॅम ठेवल्या तर तसं ना का टेन्शन घे तू घेऊ त्याच तसलंच आहे कशाला त्याच्यावर तस लावून भांडायचं हो मग त्याच्यावर मी भांडले नाही कर रस्त्यामध्ये इथंच आणि मग त्यांनी माझ्यावर हानलं मला मला हात उकरला ते केलं नवरा बायको एवढं तेवढं होत असतं आहो पण एवढं पण नाही व्हायला पाहिजे प्रत्येक वेळेस दरवेळेस पाहतात ते काही छोट्या छोट्या कारणावरून तुम्हाला वाटत का तुमचं ज़ट नवऱ्याच तुमच्यावरच प्रेम कमी झाले म्हणजे पहिले कसं एकदम गोड गोड वागायचे खूप सगळं गोष्टी विचारायचे काय खाल्लं काय पिल्लं आता तसं काहीच होत नाही हो तुम्ही नका त्रास करून घेत जाऊ जाऊन त्या झालं झालं प्रेम कमी मी आहे का, का आता लक्ष द्यायला हा तुम तर आहेच तुम्ही बघा ना म्हणजे तुमच्या बायकोकडे कसं लक्ष द्यात तुम्ही बायकोचं कशाला नाव काढता आता काय करा तुम्ही आता लग्न झालं हे शेवटपर्यंत निवडता लागणच mm -hmm. कधी नवरा रात्र ये रात्र जे केलं तर मला तुम्ही फोन करीत जा मी येत जाईन नवऱ्याला समजून सांगा हो ते टेन्शन ना घेत जाऊ आता मी आहे त्यामुळे तुम्ही काळजी करू नका रडू नका हो भाऊजी तुम्ही आहेच आता मी हायच मी हायच मी पहिल्यापासूनच होतो पण तुम्हीच माझ्याकडे लक्ष दिल नाही खरच त्यावेळेस जर मी तुमच्याशी लग्न केलं असत तर आज ही वेळ आली नसती आता लग्न जरी लग्नास झालं तरी आजूक वेळ गेली नाही आजूक बाकीच्या म्हणजे समजतं मी काय म्हणतोय टेंशन घेऊ नवऱ्याचं काय एवढं तेवढं होत असत बाकीच मग आपण बघू चल मग सोडतो घरी त्याला फक्त नवरा पुरतो नवरा ठेवा बाकीचा आपण करू एडजस्ट ठीक आहे आता जर तुमची सात असेल मला तर काहीच प्रॉब्लेम नाही माझी तर आहेच Ça l'a bon. Ça l'a.